नमस्कार, हे बघा, तुमच्या टी व्ही बघण्याचे असे प्रकार असतील तर बघा, आमच्यात हे असे नमुने आहेत. दीदी तर झोपून गेले स्कूलमध्ये येऊन, पण हा नमुना अजून झोपलेला नाही आहे. आणि ह्या नमुन्याचं बघा, एवढ्याशा टेबलावरती ह्याची काय वळवळ चाललेली आहे, पण त्याला गॅरंटी की मी पडणार नाही आहे. हे बघा, पुढं टी व्ही आणि हे असं त्याचं नौटंकी चाललेली आहे. हे असे नमुने सगळ्यांच्या घरी बघायला दिसतात, पण तुम्हाला नाही का वाटत हा नमुना खूपच विचित्र आहे? हं? बघा ना, एवढ्या एवढ्या टेबलमध्ये हे बघा, हे बघा, इकडे बॅग पडले, ही बॅग तोडून टाकले त्याने. आणि ही मग कोणी कोणी हा क्या खा के पैदा किया इसको, असं ऐकायला भेटतो बघा.